एक महिला नियमितपणे मंदिरात जात असे. एक दिवस महिलेने पुजाऱ्याला सांगितले की मी आता मंदिरात येणार नाही. पुजाऱ्याने यामागचं कारण तिला विचारलं. महिला म्हणाली, या मंदिरात येणारे सर्वजण फक्त दिखावे करतात. काही जण तर फक्त वाईट गोष्टी करतात. त्यांना देवाच्या पूजेशी काही देणे घेणे नसते. अशा या ढोंगी लोकांना पाहून मला खूप वाईट वाटते आणि यांच्यामुळं मी आता यापुढे मंदिरात येणार नाही आणि माझी इच्छाही राहिली नाही. त्यावर पुजारी म्हणाले, आपल्याला योग्य वाटते तेच करा, पण असा निर्णय घेण्याच्या पहिले माझं एक काम कराल का? महिलेने होकारार्थी मान हलवली. सांगा, मला काय करावे लागेल? पुजाऱ्याने त्या महिलेला एक दुधाचा ग्लास भरून दिला आणि सांगितले की तुम्ही हा ग्लास घेऊन मंदिराच्या दोन प्रदक्षिणा पूर्ण करा. अट फक्त एवढीच आहे की दुधाचा एकही थेंब खाली पडता कामा नये. त्यावर ती महिला म्हणाली, हे तर अगदी छोटेसे काम आहे, मी लगेच करते. महिलेने मंदिराला प्रदक्षिणा मारायला सुरुवात केली. दूध सांडू नये म्हणून ती खूप काळजीपूर्वक चालत होती. तिने एक एक करत दोन्ही परिक्रमा पूर्ण केल्या आणि पुजाऱ्याकडे गेली. पुजाऱ्याने हसत तिला विचारले, का हो, तुम्हाला मंदिरात कोणी गप्पा मारताना दिसले का? किंवा आपण एखाद्या व्यक्तीला असं बघितलं का जो फक्त दर्शनाचा देखावा करत आहे? त्यावर त्या महिलेने उत्तर दिले, माझे पूर्ण लक्ष तर दुधाकडे होते. दूध सांडू नये याची मी पूर्णपणे काळजी घेत होते. त्यामुळे मंदिरामध्ये काय सुरू आहे इकडे तिकडे मी लक्षच दिले नाही. पुजारी परत हसले आणि म्हणाले, आपण ही पूजा अशाच पद्धतीने केली पाहिजे. कोण काय करतंय याकडे आपण दुर्लक्ष केले पाहिजे आणि आपण फक्त मंदिरात आल्यानंतर देवाचंच ध्यान केलं पाहिजे. थोडक्यात तात्पर्य असं या कथेचं की कुठलेही कार्य करत असताना पूर्णपणे मन लावून ते काम करा. आजूबाजूच्या गोष्टीकडे लक्ष न देता आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा, जोपर्यंत आपलं ध्येय साध्य होत नाही तोपर्यंत.